लोणावळा नगर परिषदेच्या विविध विषय समिती सभापतींची निवड नुकतीच करण्यात आली. लोणावळा नगर परिषदेच्या सभागृहात निवडणूक प्रक्रिया पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार रणजित देसाई यांनी काम पाहिले, तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मुख्याधिकारी सचिन पवार यांनी काम पाहिले. सभापती पदासाठी देविदास कडू, संजय घोणे, भरत हरपुडे, संध्या खंडेलवाल, सुवर्णा अकोलकर आदींनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. निर्धारित वेळेत विविध विषय समितीच्या सभापती पदासाठी प्रत्येकी एक अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार रणजित देसाई यांनी त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली. नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांची स्थायी समिती सभापतीपदी, उपाध्यक्ष श्रीधर पुजारी यांची नियोजन व विकास समिती सभापतीपदी, तर पाणी पुरवठा समिती सभापतीपदी देवीदास कडू, आरोग्य समिती सभापतीपदी संध्या खंडेलवाल, शिक्षण समिती सभापतीपदी भरत हरपुडे, बांधकाम समिती सभापतीपदी संजय घोणे, महिला व बाल कल्याण समिती सभापतीपदी सुवर्णा अकोलकर यांची, तर उपसभापतीपदी गौरी मावकर यांची निवड झाली आहे. स्थायी समितीच्या सदस्यपदी निखिल कविश्वर, राजू बच्चे आणि शादान चौधरी यांची निवड जाहीर करण्यात आली. यावेळी मागासवर्गीय कल्याण समिती सभापती मंदा सोनवणे, नगरसेवक बाळासाहेब जाधव, शिवदास पिल्ले, सुधीर शिर्के, नगरसेविका रचना सिनकर, मावळत्या सभापती जयश्री आहेर, ब्रिंदा गणात्रा, पूजा गायकवाड, नगरसेविका आरोही तळेगावकर, अपर्णा बुटाला, नगरसेवक माणिक मराठे आदी जण उपस्थित होते.
यावेळी भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष प्रशांत ढोरे उपस्थित होते. लोणावळा नगर परिषदेच्या वतीने तहसीलदार रणजित देसाई यांचा सत्कार करण्यात आला.
सभापती पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याची उत्सुकता नागरिकांना होती. त्यामुळे माजी नगरसेवक विजय सिनकर, सुनील तावरे, माजी उपनगराध्यक्ष प्रमोद गायकवाड यांच्यासह नागरिक आणि लोणावळा शहर पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. संजय घोणे यांना त्यांच्या निवडीबद्दल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय गवळी, किसन जांभळे, राजेश अग्रवाल, अनिल गवळी, प्रदीप घोणे आणि कुटुंबीय यांनी त्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. सर्व स्तरातून नवनिर्वाचित सभापतींवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.